विधानसभा निवडणुकीत भाजपाला बहुमत मिळालं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शपथविधी सुद्धा पार पडला आणि आता मंत्रिपदासाठी वाटप होणार आहे. pankaja munde आणि राम शिंदे यांना मंत्रिपद मिळणार नाही का? भाजपाचा तो अलिखित नियम आडवा येईल का? काय तो नियम आणि pankaja munde मंत्री होतील की नाही? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर मंत्रिपदासाठी विधान परिषदेमध्ये भाजपाकडून pankaja munde, राम शिंदे आणि प्रवीण दरेकर हे मंत्रिपदाच्या शर्यतीत असल्याची चर्चा आहे. pankaja munde या ओबीसी समाजाचं नेतृत्व करतात आणि त्यांना मंत्रिपद मिळेल का नाही याच्याबद्दल शंका व्यक्त केली जाते. महायुतीने विधानसभा निवडणुकीत ग्रँड विजय मिळवलाय. भाजपाने सर्वाधिक 132 जागांवर विजय मिळवला, त्यामुळे मुख्यमंत्री आणि सर्वाधिक मंत्रिपद ही भाजपाच्या वाट्याला येणार आहेत. मात्र विधान परिषदेच्या आमदारांना मंत्रिमंडळात स्थान नसल्याची चर्चा सुद्धा एका बाजूला सुरू आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असलेल्या महायुतीच्या मंत्रिमंडळात विधान परिषदेच्या आमदारांना मंत्रिपद देण्यात आले नव्हते. भाजपाच्या वरिष्ठांनी विधानसभेला विजयी होणाऱ्या उमेदवारांना मंत्रिपद मिळणार असल्याचं त्यावेळी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे यावेळी देखील विधान परिषदेतील आमदारांना मंत्रिपद मिळणार नसल्याचा अलिखित नियम pankaja munde, राम शिंदे यांच्या मंत्रिपदाच्या आड येण्याची शक्यता टाळता येत नाही. राम शिंदे हे विधान परिषदेत आमदार आहेत आणि त्याचबरोबर pankaja munde विधान परिषदेत आमदार आहेत आणि बीडच्या लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झाला, त्यानंतर त्यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं. मात्र हा अलिखित जो नियम आहे हा नियम pankaja munde यांच्या मंत्रिपदाच्या आड येण्याची शक्यता नाकारता येत नाही. 20-12-10 हा मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला आहे. मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला 20-12-10 असा असणार असल्याची चर्चा आहे. सर्वाधिक म्हणजे 20 मंत्रिपद भाजपाकडे, तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 12 मंत्रिपद, तर अजित पवार यांच्या पक्षाला 9 ते 10 मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे विधान परिषदेमधील आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळणार का नाही या सगळ्या गोष्टी अजून उघड नाहीयेत. आणि जर हे अलिखित नियम pankaja munde यांच्या मंत्रिपदाच्या आड आला तर pankaja munde मंत्री बनू शकणार नाही. pankaja munde यांनी परळीचं नेतृत्व केलं आहे. 2019ला त्यांना dhananjay munde यांनी पराभूत केलं होतं. यंदा pankaja munde निवडणुकीच्या मैदानात नव्हत्या. परळीतून पुन्हा dhananjay munde विजयी झाले आहेत. त्यांनी मंत्रिमंडळात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून dhananjay munde यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे विधान परिषदेमध्ये असलेल्या pankaja munde यांना मंत्रिपद मिळेल का नाही या सगळ्या गोष्टींबाबत संभ्रम आहे. आणि जर मंत्रिपद मिळालं तर परळीत 2 मंत्री मिळतील अशी सुद्धा चर्चा आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका ना. अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.